EVM ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूम बाहेरील CCTV कॅमेरे काढण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. Kolhapur जिल्ह्यातील पेठवडगाव इथं हा प्रकार घडलेला आहे. एका खासगी इमारतीवर लावलेले हे कॅमेरे प्रशासनानं काढलेले आहेत. या घटनेवरून संताप व्यक्त केला जातोय. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विद्या पोळ यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केले.
जी CCTV खाजगी जागेमध्ये लावलेले ते आमच्याच कार्यकर्त्यांनी लावलेले, कारण का पहिली गोष्ट म्हणजे खाजगी जागेवर आपण काहीही करू शकतो, आपल्या जागेमध्ये आपण कुठल्याही गोष्टीचं हे करू शकतो. आमच्या कार्यकर्त्याचंच घर होतं ते, त्याने स्वतःहून हे CC cameras लावलेले की सगळ्यांना काळजी त्या EVM मशीनची. सगळ्यांना महत्त्वाचा विषय होता की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की तिथे एका आघाडीचं भवितव्य त्या EVM मशीनमध्ये नाही आहे, अख्ख्या पेठ वडगावचं भवितव्य त्याच्यामध्ये आहे. तिथं सो विद्या गुलाबराव पोळ हा नगराध्यक्ष पदाचं तिथं भवितव्य महत्त्वाचं नाही आहे, आमच्या गावाचं भवितव्य महत्त्वाचं, म्हणून आम्ही ते कॅमेरे लावलेले.
पण ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनात ती पद्धत पाहता त्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, त्या पद्धतीनं आम्हाला एकच सांगू वाटतं की थोडंसं प्रशासन हे एकतर्फी काम करतंय हे सगळ्यांना जाणवतंय.
Zee 24 Taas.